याचे उत्तर महाराजांच्या दूरदृष्टीत आणि संभाजी महाराजांच्या बलिदानामध्ये दडले आहे. आज ना उद्या औरंगजेब स्वतः स्वराज्यावर चालून येणार याची महाराजांना खात्री होतीच. त्या दूरदृष्टीने त्यांनी गडकोट मजबूत करून घेतलं, चोरवाटा निर्माण करून घेतल्या. भविष्यात वेढा पडला तर अन्नधान्याची ददात पडू नये म्हणून यासाठी धान्य कोठाराची व्यवस्था केली. दक्षिणेतील पातशाही दक्षिणेतच राहावी यासाठी आदिलशाही, निजामशाही आणि कुतुबशाहीशीही संघर्ष टाळण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून औरंगजेब भविष्यात स्वराज्यावर चालून आलाच तर त्याला सर्वांनी मिळून मात द्यावी हा हेतू त्यामागे होता. महाराजांच्या दूरदृष्टीचा परिणाम नंतर अनुभवास आला. शंभूराजांनी जबाबदारीने स्वराज्य भक्कम केले. संपूर्ण भारताचा बादशहा समजणाऱ्या त्या औरंग्याला हे सहन होण्यासारखे नव्हते. तो प्रचंड सैन्य घेऊन स्वराज्यावर चालून आला. दुर्दैवाने पहिला बळी संभाजी महाराजांचा पडला. त्यांना अपरित हालहाल करून मारल्यामुळे मराठी जनमन पेटून उठले. वेगवेगळ्या ठिकाणाहून औरंगजेबाच्या छावणीवर हल्ले करू लागले. त्या औरंग्याशी अत्यंत चिवटपणे झुंज देऊन आपले स्वराज्य टिकवले.